माझं सीट काल यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फुल झाले. तुझ्या बापाला दिलं तू काल ऍडमिशन. जर माझी प्रोसेस चालू होती, मी बोलू शकते.
तू असं बोलू नकोस मॅडम. पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर.
करा पोलिसांना फोन, करा पोलिसांना फोन, आत्ता करा.
पोलिसांना फोन घेऊन ये.
अरे माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुझ्या बापाचं बोलतोय.
मला सांगू नको तू प्राध्यापक तू आणि तू इन्फ्लुएन्स काय, कुणाला इन्फ्लुएन्स करतीस?
पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर.
प्राध्यापकांना तू अशी भाषा बोलू नको.
कोणता प्राध्यापक?
प्राध्यापक कसं काय काय सांगताय?
तुला लाज वाटते का स्वतःला प्राध्यापक म्हणून घ्यायची?
प्राध्यापकाचं काय कौतुक सांगताय?
हा मला काल बोलतोय तुझं ऍडमिशन नाही होणार.
काल तुमचा काय संबंध?
तू आम्हाला the less का डोनेशन?
सात वाजता मला बोलतोय, सात वाजेपर्यंत.
कुणाला the less donation?
कोणतं डोनेशन?
हो, त्या सरांना बोलू.
हा, म्हणजे तू माझ्याकडून डोनेशन मागतोय, तू माझ्याकडून डोनेशन मागतोय.
कसलं डोनेशन द्यायचं?
तू म्हणतीस ना डोनेशन दिलं तुला.
कसलं डोनेशन तुला?
एक.
करा पोलीस, शिवाजी पार्क पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करायचा. इथं पोलीस येतील.
विजय सर, पोलिसांना फोन करा तुम्ही.
यांना काल सिद्ध सरळ सरळ सीईटी सेलनी सांगितलं की ऑथरायझेशन कॉलेजकडे आहे. माझ्या जर डॉक्युमेंटमध्ये काही चूक असेल यांनी आक्षेप घ्यावा. माझ्या डॉक्युमेंट्समध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेजने घ्यायचा आणि मला लेखी द्यायचं. लेखी दे, दे लेखी दे आता मला दे लेखी.
लेखी देतोय आम्ही. प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही कॅन्सल केलेलं लेखी देतो.
हा माणूस बोलला पाच मिनिटात थांब, तुझा चर्चा चालू आहे. सात वाजता हा मला म्हणतो ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बापाला ऍडमिशन दिलंय जर की माझी प्रोसेस चालू होती? आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय, तुम्ही आमचं डोकं ते मुतायला लागले ते.